हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला बोलली होती की मी आज तुम्हाला छानपैकी मशरूमची भाजी करून दाखवणार आहे, जी आमच्याकडे कशा पद्धतीने होते ते मी दाखवणार आहे. आणि चवीला तर एक नंबर लागते आणि मस्त. आणि आजसुद्धा आम्ही खूप सारे असे अळंबी आणलेले आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवेन. पण त्याआधी यासाठी आपण काय काय घेणार आहोत ते बघा. इथे कांदा आहे, बर मस्तपैकी बारीक चिरून घेतला आहे. आता मेन म्हणजे काय असतं, जी अळंबी आहेत आता ही मी शिजवून घेतली नाहीत, गरम पाण्यामध्ये टाकलेली आहेत आणि थोडं काय म्हणतात पिळून घेतलेली आहेत. तर ही ना शिजवून पण तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता, चांगले राहतात. तशी पण तुम्ही ठेवू शकता शिजवून, कारण की कशी तुम्हाला माहिती आहे अळंबी फार एकदम काय म्हणू शकता तुम्ही, एकदम वस्तू अशी आहे ना की ती लगेच खराब होते, त्याच्यामुळे प्रॉपर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता ही आहेत ना मी साफ करून गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि गरम पाण्यातून पिळून बाहेर काढलेली आहे. सो ही अळंबी मस्तपैकी. आणि इथे बघा मी कांदा घेतलेला आहे आणि मस्तपैकी कोकम घेतलं आहे, आपल्या कोकमीवरचे कोकम आहेत घरी बनवलेले. आणि इकडे चार पाच पाकळ्या अशा मस्तपैकी लसूण घेतले आहे. तर लसूण आपण ठेचून घेणार आहोत आणि नंतर चवीनुसार मग हळद, मीठ आणि मसाला येणार त्याच्यामध्ये. सो खूप मस्त लागते भाजी. तर चला आपण आता करायला घेणार आहोत. सो मी सगळं रेडी केलेलं आहे. आता ते पण मी चुलीवर करणार आहे तुम्हाला दाखवायला. सो चुलीवरचं तुम्हाला माहिती आहे की चुलीवरचं जे काही जेवण असतं ते एकदम छान आणि टेस्टी लागतं. तर भाजीसुद्धा आज मी चुलीवरच बनवणार आहे. आणि त्याच्याबरोबर जी काही भाकरी आहे ती ऑलरेडी आपल्याकडे आहे, बनवलेली आहे सकाळी. त्याच्यासोबत भाकरी तुम्ही नाचणीची खाऊ शकता, चपातीसुद्धा खाऊ शकता, परत आपल्या तांदळाची तूसुद्धा भाकरी खाऊ शकता. सो एक नंबर टेस्ट लागते. तर बघू शकता इथे तुम्ही. आणि एकदम काही असं नॉ दुसरे काही असं त्याच्यामध्ये ॲड नाही करायचं आहे. नॉर्मल आपल्या घरातले जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत तेच आपल्याला वापरायचे आहेत, कांदा वगैरे. आणि मेन म्हणजे ना कसं असतं, कांदा थोडा जास्ती घ्यावा लागतो, कारण की ही जी भाजी आहे ना शिजून खूप छोटी होते, म्हणजे काय सांगू कसं सांगू, शिजून एकदम कमी होते. त्याच्यामुळे तुम्ही जर कांदा जरा जास्ती घेतलात तर एक बऱ्यापैकी भाजी बऱ्यापैकी बनते आणि दिसायला पण थोडी जास्त दिसते. तर तुम्ही ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त कांदा ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला चूल पेटवूया. चूल पेटवून झाल्यानंतर मग पुढचे प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर इथे बघा मस्तपैकी चूल पेटते आपली आणि तवासुद्धा तापत ठेवला आहे. सो याच्यावरती आपण भाकऱ्या केलेल्या आहेत. आणि मोस्टली कोकणामध्ये ना चुलीवरतीच जास्ती जेवण बनवलं जातं. म्हणजे आमचं जे आहे ना ते चुलीवरतीच बनवलं जातं जातं म्हणजे गॅस पण वापरतो पण चुलीवरती भाकऱ्या वगैरे चुलीवरतीच होतात. सो हा आहे तवा, ह्याच्यावरती भाकऱ्यासुद्धा झालेल्या आहेत करून. तर हा तापला की आपण तेल टाकणार आहोत. आणि इथे बघा मी सगळं घेतलं आहे आणि ज्या काही लसूण वगैरे होतं ना ते मस्त बारीक केलेले आहेत. हे पण आपण छोटे छोटे तुकडे करणार टाकायच्या वेळी. तुम्हाला जर जास्ती टाकायची असेल, तुम्हाला जर आंबट अशी खायची असेल भाजी तर तुम्ही तशी पण खाऊ शकता. ते तेल वगैरे घेतलं आहे, परत इथे सगळं म मीठ मसाले वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि पहिला आपलं हे तापलं की आपण टाकणार आहोत. आणि ही भाजी ना शिजायला असं काही जास्ती वेळ नाही लागत. फक्त मेन म्हणजे ना कांदा जो आपण टाकू ना, हा जो कांदा तो छान परतून घ्यायचा आहे, नरम करून घ्यायचा आहे. जर तुम्ही कच्चा ठेवलात ना मग ते भाजी अशी खाताना कच्चट लागते. त्याच्यामुळे कांदा जो आपल्याला तो छान परतून घ्यायचा, तो ह्याला फक्त जास्ती वेळ लागेल. बाकी ही शिजायला एकदम दोन मिनटात शिजणार. सो याला अजिबात टाईम नाही लागत. सो तापू दे, मग त्याच्यानंतर आपण तेल टाकणार आहोत. आपला तवा जो आहे ना तो तापला आहे, मी तेल टाकते. थोडं जास्ती तेल टाकायचं, नंतर सुट्टंच तेल पण थोडं जास्ती टाकायचं. याच्यामध्ये आपण थोडं तापू दे, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ह्या लसूण ज्या काही मी बारीक केल्या आहेत त्या मस्तपैकी परतून घ्यायच्या. त्याच्यामध्ये आपण आता कांदा टाकणार आहोत. सो बघा मस्तपैकी कांदा आपण आता छान भाजून घेणार आहोत. थोडं तेल आहे ना जास्ती टाकायचं, कारण की कांद्याला थोडं तेल जास्ती लागतं. पण नंतर ना मसाले वगैरे टाकले की छान मस्तपैकी तेल सुटतं त्याला. सो मस्तपैकी आपण लालसर होऊन देऊया. सो लालसर झाला की तुम्हाला दाखवते. आणि चूल खूपच आपली पेटलेली आहे, त्याच्यामुळे ना थोडं कमी करूया, त्याच्यामुळे नाहीतर मग करपेल आपला कांदा आणि मग कच्ची म्हणजे कच्चा राहील, डायरेक्ट असा करपून जाईल म्हणून. सो बघा इथे आपले प्रॉपर जे काही आपले घरातले जे काही मसाले असतात ना ते घ्यायचे आहेत. सो आपल्याकडे लाल मसाला आहे आणि हळद आहे, सो आपण एवढंच टाकणार आहोत. पण ह्या भाजीची टेस्ट ना खूप भारी लागते. आणि मी तुम्हाला गंमतसुद्धा सांगितली आहे की कसे लोकं म्हणजे आमच्याकडे कोकणामध्ये तर तेव्हा कशी भाजी ते कुडाच्या पानात वगैरे मीठ मसाला सगळं टाकून बनवायचे. सो त्याची पण एक टेस्ट मस्त लागते. आणि आता मी मस्तपैकी बनवते. आपला जो कांदा आहे तो छान परततो आहे आणि मस्त परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ मसाला वगैरे टाकणार आहोत. त्याच्यानंतर ही भाजी टाकणार आहोत आणि नंतर मग वरून आपण कोकम टाकणार आहोत. आणि मस्त नंतर पाणी वगैरे सुटतं छान भाजीला आणि खूप टेस्टी भाजी लागते. ही भाजी खूप भारी लागते आणि भाकरी गरम गरम भाकरी असेल ना तर अजूनच भारी. आणि आज मी फर्स्ट टाईम चुलीवरती बनवते, त्याच्यामुळे मला पण मजा येते करायला. सो आपल्याला हे छान ना हलवून घ्यावं लागेल, नाहीतर मग करपून जाणार. सो छान करपला वगैरे ना की मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट. सो छान थोडा वेळ जाईल, पाच मिनटं जातील ह्याला, पाच दहा एक मिनटं चांगलं परतायला. सो मग डायरेक्ट तुम्हाला तेव्हा भेटते. तर जो आपला जो कांदा आहे तो एकदम प्रॉपर एकदम शिजलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत, मसाला टाकणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला जेवढा पाहिजे ना तेवढा मसाला टाकायचा. ही भाजी ना थोडी तिखट केली ना तरी छान लागते. बघा.
आणि आता आपण हे परतून घेणार आहोत. मसाला वगैरे सगळं टाकून झालेलं आहे आणि शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. आणि आता ही जी भाजी आहे मी जी याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकून छान पिळून घेतली आहे ती आता याच्यात टाकते. सो मस्तपैकी मी फिरवून घेतलेली आहे आणि आता पाणीसुद्धा सुटतं आहे. आता आपण याच्यामध्ये ना जे आपण चवीसाठी सगळ्यात मेन म्हणजे कोकम टाकणार आहोत, एक छान चव येण्यासाठी आंबट असे, तर आपण ते आता टाकणार आहोत त्याच्यात. सो फिरवून घेऊया आणि नंतर मग शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. सो थोडक्यात ही शिजलीच आहे, ह्याच्यामध्ये शिजण्यासारखं असं काय नसतं, पटकन शिजते ही भाजी. सो आता आपण मीठ टाकूया. सो डायरेक्ट रेडी झाली की तुम्हाला दाखवते. तर फायनली आपली जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. मस्तपैकी अळंबीची भाजी रेडी झालेली आहे. तर बघू शकता मगाशी बोलली ना मस्तपैकी तेल सुटतं, तर हे बघा हे मस्त तेल सुटलेलं आहे. आणि आता मी काढून घेते, पूर्ण शिजलेली आहे. तर आता हे काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर फायनली आपली जी भाजी आहे ती रेडी झाली आहे मस्त भाकरीसोबत. आणि तुम्ही फायनल ही म्हणजे फायनलचा टचअप बघू शकता मस्तपैकी. तर अशा पद्धतीने आमच्याकडे ही भाजी केली जाते आणि चवीला तर खूप छान लागते. त्याच्यामुळेच दरवर्षी सगळेच म्हणजे आमच्याकडचे सगळेच लोकं वाट बघत असतात, अळंबी कधी रुजणार कधी रुजणार. तर लावणीच्या आसपास ही रुजते नक्षत्रांनुसार. तर म्हटलं तुम्हाला दाखवावी की कशा पद्धतीने भाजी केली जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आत्ता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.